शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांसह सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय ठरलेला शिरपूर शेतकरी सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठीची प्रक्रिया अक्षय तृतीया म्हणजेच आखाजीपासून सुरू होणार, असे आज माजी मंत्री अमरीशभाई पटेल यांनी खासदार हिना गावित यांच्या प्रचारार्थ आयोजित नमो संवाद सभेत बोलताना सांगितले.
हे फॅक्टरी चालू होणार आहे. ते तुम्हाला आनंदाची बातमी बोलायला विसरलो. सगळे जे झगडे होते नाबार्डचे वगैरे सगळे निपटून टाकले. डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेचे बी निपटून टाकलं ना. आता काही तृतीयाला आपण त्यांना पजेशन ताबा देतो आहे त्या माणसांना. आणि चांगला माणूस आहे तो, चांगली तिथे फॅक्टरी चालू अग्रवाल पाच सात फॅक्टरी बी चालवतो, चांगला चालवणार आहे, चांगले भाव मिळतील, हा जो बी असेल. आणि दुसरा, परवा आठ.